संगमनेर नगर परिषदेने राज्यासाठी एक आदर्श ठरेल असा अभिनव उपक्रम राबवला आहे. शहरातील भूमिगत गटारी आणि ड्रेनेज व्यवस्था अधिक सुरक्षित आणि प्रभावीपणे साफ करण्यासाठी अत्याधुनिक जेटिंग मशीनचे लोकार्पण राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. हा लोकार्पण सोहळा संगमनेर शहरातील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे पार पडला. या जेटिंग मशीनची क्षमता 5000 लिटर पाण्याची असून 3000 लिटर गाळ आणि कचरा शोषून घेण्याची क्षमता आहे. या यंत्राच्या मदतीने तुंबलेल्या गटारी तातडीने, वेगवान आणि सुरक्षित पद्धतीने साफ करणे शक्य होणार आहे. सुमारे 55 लाख रुपये किमतीच्या या यंत्रामुळे आता मनुष्याला गटारीमध्ये उतरून साफसफाई करण्याची गरज राहणार नाही. त्यामुळे अपघातांचा धोका टळणार असून स्वच्छतेची कामे अधिक परिणामकारक होतील. संगमनेर नगर परिषदेचे काम राज्यासाठी आदर्शवत ठरेल. शांतता, बंधुभाव आणि सुव्यवस्था ही संगमनेरची ओळख असून ती पुढे नेण्याची जबाबदारी सर्व पदाधिकाऱ्यांची असल्याचं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. तसेच Sangamner 2.0 अंतर्गत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी सर्वजण कटिबद्ध असल्याचं आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलं. यावेळी संगमनेर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.